सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. तुम्हाला मागे एक फोटो दिसतोय, बरोबर? पीपीटी मध्ये मी एक फोटो टाकलेला आहे, धिंग एक्सप्रेस हिमा दास. ठीक आहे, फोटोमध्ये आपल्याला एक मुलगी आहे जिला पंतप्रधान नरेंद्र मोदी मेडल्स देत आहेत, बरोबर? बऱ्याच लोकांना कदाचित ह्या मुलीबद्दल माहिती असेल किंवा नसेलही. ही मुलगी कोण तर ते मी तुम्हाला सांगते. आपल्याकडे काही वेगळ्या वेगळ्या स्पर्धा होत असतात, ठीक आहे. तर अशी एक स्पर्धा आहे अंडर ट्वेंटी चॅम्पियनशिप ॲथलीट्ससाठी, ठीक आहे. ॲथलीट्स म्हणजे काय, रनर ज्यांना आपण म्हणतो, धावपटू, ठीक आहे. तर अशी ही भारतातली पहिली गोल्ड मेडलिस्ट आहे अंडर ट्वेंटी मधली, ठीक आहे. तो तिचा फोटो इथे मी टाकलेला आहे. का टाकलाय सांगते तुम्हाला पुढे. त्याच्यानंतर बघा, काही आपल्याकडे बऱ्याचशा सेलिब्रिटीजचा फोटो मी घेतलेला आहे. सुनिधी चौहान, नयनतारा, सुष्मिता सेन. सुष्मिता सेनने मिस युनिव्हर्स केलेला आहे. त्याच्यानंतर सुनिधी चौहान जे आहेत त्या इंडियन आयडलमध्ये जिंकलेल्या आहेत. नयनतारा तमिळमधली अतिशय फेमस अशी ॲक्ट्रेस आहे. आता इथे जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला दिसतंय दिसतंय wing commander in Indian air officer Nirupama Pandey madam, ठीक आहे. त्याच्याच सोबत नंतर तुम्ही जर पुढे बघितलं तर फ्लाईट लेफ्टनंट शिवांगी सिंग. एवढ्या सगळ्या महिला आणि यांच्यासोबतच अनेक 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 महिला अशा आहेत आपल्याकडे की ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर अचीवमेंट केलेली आहे, बरोबर. पण तरी सुद्धा आजही जर आपण बघितलं, आताही आपल्याकडे जर आपण भारतामध्ये एकंदरीत बघितलं, एवढ्या सगळ्या महिला ज्यांनी केलेली एवढी सगळी अचीवमेंट, एवढी सगळी अचीवमेंट असताना सुद्धा आपल्याला अजूनही हे चित्र सुद्धा बघायला मिळतंय. काय दिसतंय ह्या चित्रामध्ये आपल्याला? तर आपल्याला दिसतंय एक छोटीशी चिमुरडी आहे की जिला नवरीच्या वेशात बसवलेलं आहे, तिचं लग्न ठरलेलं आहे. आता मुळात या चिमुरडीचं वय हे लग्नाचं तर नक्कीच नाहीये, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. छान शाळेत जावं तिने, अभ्यास करावा, खेळावा, या वयात ती चिमुरडी नवरी झाली आहे. याच्याच सोबत आपल्याला अजून काय बघायला मिळतं? एकीकडे आकाशात उंच झेपावणारी शिवांगी आणि दुसरीकडे डोक्यावर ओझं घेऊन जाणारी ही चिमुरडी. हे सगळं बघितल्यावर आपल्याला लक्षात येतं की आपण खूप मोठ्या दरीमध्ये आहोत, बरोबर. मग ही दरी जर मिटवायची असेल तर ही दरी कशी मिटवली जाणार? ही दरी मिटवण्यासाठी सगळ्यात सुंदर उपाय म्हणजे मुलींना शिक्षण देणे, ठीक आहे. म्हणताय म्हणायला इझी वाटतंय, बरोबर. म्हणजे तुम्ही म्हणाल की मॅडम आमच्या घरातल्या काय प्रॉब्लेम्स आहे आम्हाला माहिती आहे, आमच्याकडे पैसा नाही आहे, आमच्याकडे हे नाही आहे, आमच्या पोरी घरातनं बाहेर कामाला जातील तेव्हा केव्हा आमच्याकडे संध्याकाळची भाकर येणार आहे, ठीक आहे. सो लाईकवाईज तुम्हाला प्रश्न हाच पडतो, बऱ्याच पालकांना प्रश्न असतो हा की मुलींना शिक्षण का द्यावं, ठीक आहे, कारण की मुलगी ही नंतर लग्न करून दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, मग तिच्या शिकण्याचा आम्हाला काहीच फायदा होणार नाहीये.
तो सगळ्यात महत्त्वाचं सर्व पालकांना आपल्याला माहिती म्हणजे जे काही शहरी भागातले पालक आहेत, आता आपण तसं जर बघितलं तर शहरी भागातले पालक हे मुलींना शाळेमध्ये पाठवतायत, परंतु ग्रामीण भागातले जे काही आपले पालक आहेत ते अजूनही मुलींना असं शाळेत पाठवत नाहीये. त्या मुली अजूनही कामावर जात आहेत, त्या मुली अजूनही घरात बसून त्यांच्या लहान भावंडांना सांभाळतायत, त्यांच्या लहान भाऊ जे आहेत किंवा भाऊ लोक जे आहेत, घरातले मुलं जे आहेत ते शाळेत जात आहेत, पण ती मुलगी जी आहे ती घरातली कामं शिकतेय, घरामध्ये स्वयंपाक कसा करायचा, चूल कशी लिंपायची, हे सगळे कामं ती मुलगी शिकतेय. ठीक आहे, आज एक स्त्री म्हणून मला सुद्धा असं वाटतंय की त्या मुलींकडे ज्या वेळेला आपण बघतो त्यावेळेला आपल्याला सुद्धा दया येते की अरे ही कामं ह्या पोरींची नाहीयेत, त्या पोरींनी शाळेत जावं, अभ्यास करावा, खेळावा, मैत्रिणीसोबत गप्पा हाणाव्या, ठीक आहे, हे सगळं आपण मान्य करतो. मग पालक म्हणतात की आमची पण मजबुरी, आम्ही काय करणार ना, आमच्या घरात पैसाच नाहीये, आमच्याकडे पैसा नाहीये, मग जो काही पैसा आहे तो आम्ही मुलावर लावतोय, मुलीवर लावतच नाहीये. मग अशा वेळेला अशा पालकांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. ती बातमी म्हणजे काय, जवाहर नवोदय विद्यालय. ठीक आहे, जवाहर नवोदय विद्यालय जे आहे, जवाहर नवोदय विद्यालयामध्ये मुलींचं सहावी पासून ते बारावी पर्यंतचं शिक्षण जे आहे ते शिक्षण पूर्णपणे मोफत असतं. ठीक आहे, मग आता हे जे आहे हे कशा पद्धतीने मोफत असतं, तर एकूण प्रत्येक शहरामध्ये एक जवाहर नवोदय विद्यालय असतं. अशा पद्धतीने आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये चौतीस जवाहर नवोदय विद्यालय आहेत. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये एकूण चौतीस जवाहर नवोदय विद्यालय आहेत आणि प्रत्येक विद्यालयामध्ये चार ऐंशी जागा असतात. प्रत्येक विद्यालयामध्ये ऐंशी ज्या जागा असतात. ठीक आहे, तर ह्या ऐंशी जागांसाठी साधारण मी तुम्हाला सरळ नवोदय विद्यालयाचंच जे प्रोस्पेक्टस आहे त्या प्रोस्पेक्टस मधून सांगते की एक तिहाई, एक तिहाई म्हणजे किती, तेहतीस टक्के त्याला, किंवा आपण असंही म्हणू शकतो एकास तिसरा. ठीक आहे, तो इतक्या पद्धतीने इतक्या प्रमाणामध्ये आता ऐंशी जे आपण बघितले त्या ऐंशीचे वन थर्ड जे आहे ते वन थर्ड मुलींसाठी असतात. ठीक आहे, तो एक तिहाई जे आहे ते मुलींना मिळणार आहे आणि ह्या ज्या मुली आहे ह्या मुलींना इथे आपण मोफत शिक्षण देऊ शकणार आहे. आणि हे शिक्षण सुद्धा साधं सोपं शिक्षण नाहीये. नवोदय विद्यालयामध्ये शिक्षण मोफत आहे, शिक्षणासोबत त्या विद्यार्थ्यांना राहणं खाणं मोफत आहे, त्याच्यासोबत त्यांना युनिफॉर्म मोफत आहे, शाळेसाठी लागणारं सगळं साहित्य जे आहे ते शाळेतनं मिळणार आहे. त्याच्यासाठी कुठल्याही पालकाला एक रुपया सुद्धा खर्च करायची गरज पडत नाही. फक्त तुम्हाला काय करावं लागणार आहे, ज्या वेळेला तुमची मुलगी पाचवीत आहे त्यावेळेला तिला एक प्रवेश परीक्षा द्यावी लागणार आहे. ठीक आहे, जे एन व्ही एस टी नावाची एक परीक्षा असते, जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट म्हणून एक परीक्षा असते. ही परीक्षा त्या विद्यार्थिनीला द्यावी लागणार आहे आणि ही परीक्षा दिल्यानंतर ज्या काही उत्तीर्ण होणाऱ्या मुली असतील त्यात तुम्हाला हे जे रिझर्वेशन आहे ते रिझर्वेशन सुद्धा बघायला मिळणार आहे किंवा जास्तीत जास्त मुलींना याच्यामध्ये स्थान मिळणार आहे. ठीक आहे, आणि मग त्या मुलींना तुम्हाला मिळणार आहे पूर्णपणे मोफत शिक्षण. ठीक आहे, कधीपर्यंत मिळणार आहे मोफत शिक्षण? तर बारावी होईपर्यंत मोफत शिक्षण मिळणार आहे. याच्याच सोबत अजून काय मिळणार आहे? तर बारावीमध्ये आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की बारावी सायन्स नंतर बऱ्याचशा एंट्रन्स एक्झाम्स असतात. कुठल्या कुठल्या एंट्रन्स एक्झाम असतात? तर जे डबल ई ची एक्झाम असते, ज्याच्याने त्या मुलीला इंजिनियर होता येऊ शकते. जसं आपण बघितलं की आपल्याकडे काही पायलट्स आहेत, काही सेनेमधल्या बायका आहेत. ठीक आहे, तो त्याच्यासाठी तुम्हाला एनडीए ची एक्झाम जी आहे ती एनडीए ची एक्झाम देऊन त्या सैन्यामध्ये त्या महिलांना जाता येऊ शकते, किंवा नीटची एक्झाम देऊन ती जी विद्यार्थिनी आहे, ती जी मुलगी आहे, ती मुलगी डॉक्टर बनू शकते. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्याच्या सगळ्या ज्या काही एक्झाम्स आहेत आणि याच्यासोबत आणखीही बऱ्याचशा एक्झाम्स आहेत की ज्या एक्झामिनेशनची तयारी जी आहे ती जवाहर नवोदय विद्यालयामध्ये फ्रीमध्ये करून घेतली जाते. मग मला सांगा की जर गव्हर्नमेंट आपल्याला देतंय फ्रीमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी देतंय की राहणं फ्री, खाणं फ्री, शिक्षण पूर्णपणे फ्री, शिक्षण पण कुठलं तर सीबीएसईचं शिक्षण, सीबीएसईचं शिक्षण जे आहे ते सीबीएसईचं शिक्षण हे त्या विद्यार्थिनींना फ्रीमध्ये मिळणार आहे. सीबीएसईचं शिक्षण जर त्या विद्यार्थिनींनी सहावीपासून घेतलं तर ती विद्यार्थी अगदी आरामात JEE, NDA, नीट कुठलीही एक्झाम क्रॅक करेल, बरोबर आहे ना? मग हे एवढं सगळं मिळत असताना आपण त्या गोष्टीचा म्हणजे गव्हर्नमेंट देत आहे आणि आपण फायदा घेत नाहीये, असं का करावं बरं आपण, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे जास्तीत जास्त जर तुमचे कोणी नातेवाईक असतील, तुमच्या कोणी शाळेमधले कोणी मित्रमैत्रिणी असतील किंवा तुमच्या ओळखीतले कोणी असतील, तुमच्या आजूबाजूचे कोणी असतील, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून काय होईल की ज्यांना गरज आहे, की ज्यांच्याकडे मुलींना एक बोझ असं म्हणूयात आपण, की मुलींना ज्यांच्या घरामध्ये बोझ समजलं जातंय त्या विद्यार्थ्यांपर्यंत, त्या पालकांपर्यंतही हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा माहिती मिळेल की त्यांच्या विद्यार्थिनींना फ्रीमध्ये गव्हर्नमेंट शिक्षण देत आहे आणि त्याचा लाभ जो आहे तो जास्तीत जास्त पालक आणि विद्यार्थी घेऊ शकतात. त्यातल्या त्यात जास्तीत जास्त महिला ज्या आहेत, जास्तीत जास्त मुली ज्या आहेत त्या मुलींना शिक्षण हे मिळू शकतंय. ठीक आहे, काही खूप मोठी गोष्ट आपण करायला लावतोय असं पण नाहीये, फ्रीमध्ये आहे सगळ्याच्या सगळं. आणि एवढ्या गोष्टी जर गव्हर्नमेंट फ्री देत आहे तर अशा याच्यासाठी आम्ही इग्नाइट अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत जवाहर नवोदय विद्यालयाची एक बॅच. आता मुळात तुम्ही म्हणाल की बॅच आहे, याच्यामध्ये काय, याच्यामध्ये तुम्हाला फी दिसते, मग फ्रीमध्ये येणार कसं म्हणतायत? तर मी एक सांगते तुम्हाला, बॅचची फीज आहे, बॅचची फीज आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये ही बॅचची फीज आहे. परंतु जर समजा तुम्ही ही एक्झाम दिली, इथेची एक्झाम, इथेची एक्झाम म्हणजे काय, इग्नाइट टॅलेंट हंट एक्झामिनेशन दोन हजार सव्वीस, जी होणार आहे एकोणावीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेला, डॉट संध्याकाळी सहा वाजेला सुरू होणार आणि सात वाजेला ही एक्झाम संपणार. ठीक आहे, एक तासाचा पेपर आहे. एक तासाचा पेपर तुम्ही तुमच्या घरातनं देऊ शकताय, तुमच्या मोबाईलवरनं देऊ शकताय, तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाहीये. ह्या एक्झामसाठी तुम्हाला कुठलंही शुल्क भरण्याची गरज नाहीये. काय करायचंय तुम्हाला, फक्त तुम्हाला फक्त आणि फक्त रजिस्ट्रेशन करायचंय. रजिस्ट्रेशन पण कसं करायचंय, तर ह्या व्हिडिओच्याच खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिसेल, त्या लिंकवर क्लिक करा. लिंकवर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला एक फॉर्म ओपन होईल. ठीक आहे, गुगल फॉर्मची लिंक आहे, तो गुगल फॉर्म ओपन करा. तो गुगल फॉर्ममध्ये ज्या काही मागितलेल्या गोष्टी आहेत, जसं विद्यार्थ्याचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, कुठल्या शाळेत आहे, शाळेचं नाव, कितवीला आहे, कुठल्या शहरातले आहेत, कुठल्या मीडियममध्ये शिकतात, ह्या एवढ्याच गोष्टी मागितलेल्या आहेत, जास्त काही मागितलेलं नाहीये. ठीक आहे, तर तो फॉर्म भरा. तो फॉर्म भरला की तुमचं इथेच्या परीक्षेसाठी रजिस्ट्रेशन जे आहे तर रजिस्ट्रेशन होणार आहे. ठीक आहे, मग आता रजिस्ट्रेशन झालेले जे काही विद्यार्थी आहेत त्यांची ही एक्झाम होणार एकोणावीस तारखेला. ठीक आहे, एकोणावीस तारखेला एक्झाम ही होणार आहे इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, कारण काय मी तुम्हाला सांगितलं की सहावीपासूनचं शिक्षण मोफत आहे. मग सहावीपासूनचं शिक्षण मोफत करण्यासाठी जवाहर नवोदय विद्यालय जे आहे ते एक्झामिने एक्झामिनेशन घेतं पाचवीच्या विद्यार्थ्यांचं, बरोबर. मग आता पाचवीच्या विद्यार्थ्यांची जर एक्झामिनेशन होणार आहे तर ते विद्यार्थी तयारी कधी करणार, चौथीपासून ते तयारी करायला सुरुवात करतात साधारण. ठीक आहे, मग आता चौथीपासून जे तयारी करायला आता सुरुवात करतायत किंवा जे आता चौथीत आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ही इथेची एक्झामिनेशन आहे. एक्झामिनेशन दिल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे, तर एक्झामिनेशन झाल्यानंतर जे पहिले पंचवीस विद्यार्थी असतील, ठीक आहे, एक पासून पंचवीस पर्यंतचे जे काही पहिले पंचवीस, मेरिटनुसार सांगते मी तुम्हाला, मेरिटनुसार जे पहिले पंचवीस विद्यार्थी असतील त्या पंचवीस विद्यार्थ्यांसाठी आमची ही जी बॅच आहे, जवाहर नवोदय विद्यालयाची जी बॅच आहे ती बॅच पूर्णपणे फ्रीमध्ये आम्ही देणार आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर पंचवीस पासून पुढचे म्हणजे सव्वीस पासून ते शंभर पर्यंत, सव्वीस पासून शंभर पर्यंतचे जे काही विद्यार्थी आहेत म्हणजे किती, टोटल पंच्याहत्तर विद्यार्थी हे होतात. तर अशा पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना आम्ही पंच्याहत्तर टक्के स्कॉलरशिप याच्यातनं देणार आहोत. त्याच्याच सोबत अजून काय, पुढे एकशे एक पासून ते तीनशे पर्यंतचे जे विद्यार्थी आहेत त्यांना पन्नास टक्के स्कॉलरशिप ही मिळणार आहे. त्याच्याच नंतर तीनशे एक पासून सहाशे पर्यंतचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही देणार आहोत पंचवीस टक्क्यांची स्कॉलरशिप. तर एकंदरीत इतकी स्कॉलरशिप जी आहे ती आम्ही आमच्याकडनं देतो आहोत की जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा ही जी बॅच आहे ही बॅच कमीत कमी पैशामध्ये किंवा अगदी मोफतमध्ये मिळावी आणि त्यांनी ही जी नवोदय विद्यालय आहे ह्या नवोदय विद्यालयामध्ये त्यांचं ऍडमिशन व्हावं, नवोदय विद्यालयात ऍडमिशन होऊन त्यांचं पुढे जास्तीत जास्त चांगल्या हुद्द्यापर्यंत मोठ्या पदांवर त्या विद्यार्थ्यांनी तिथपर्यंत पोहोचावं. त्यातल्या त्यात मुली जर तिथे असतील तर मला स्वतःला पर्सनली जास्त आनंद होईल. तर असे जर तुमचे काही कोणी ओळखीचे असतील की ज्यांना ह्या व्हिडिओची माहितीची गरज आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. म्हणजे तुमच्या ओळखीची ती जी एक मुलगी असेल त्या मुलीचं लहानपण जे आहे ते बालपण तिच्याकडनं हिरावून घेतलं जाणार नाही. Thank you.